मग नव्याने वारा शिरलेल्या काही हिंदुत्ववादन असं वाटलं अरे मी कुंभमेळाचा अपमान केला मुर्खा आहात का ते आमचे नयन कदम जाऊन आले तिकडे कुठे नयन कस वाटलं म्हणे आतमध्ये गेल्यावरती ह ह असं झालं म्हणे म्हटलं अह नाही खालून प्रयत्न गेलं असेल एखादं मी त्याशी म्हटल्याप्रमाणे आमच्या बाळा नांदगावकरनी पाणी आणलं आणि मग मी त्याला सायनाट पिनार नाही मी मग नव्याने वारा शिरलेल्या काही हिंदुत्ववाद्यांना असं वाटलं अरे मी कुंभमेळाचा अपमान केला मुर्खा आहात का आमचे नयन कदम जाऊन आले तिकडे कुठे नयन कस वाटलं म्हणे आतमध्ये गेल्यावरती ह असं झालं म्हणे म्हटलं अह नाही खालून प्रेत गेलं असेल एखादं आपल्या देशामधल्या नद्यांची जी अत्यंत भीषण अवस्था आहे ज्याला आपण माता म्हणतो नदीला देवी म्हणतो त्या नद्यांकडे आपल्या राज्यकर्त्यांचा आज नाही आजचे राज्यकर्ते नाही गेल्या अनेक वर्षांपासूनचे मला आजही आठवते गंगा साफ करावी असं पहिलं बोलणारे जे कोणी व्यक्ती मला आठवते मला राजकारणातली ती म्हणजे स्वर्गीय राजीव गांधी राजीव गांधी ज्यावेळेला पंतप्रधान झाले त्यावेळेला त्यांनी गंगा साफ करण्याचं काम सुरू केलं तेव्हापासून अजून गंगा साफ होत करतायत त्याच्यानंतर आता दोन हजार चौदाला नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले त्यांनी तेच सांगितलं गंगा साफ करणार आपल्याकडच्या देशांमधल्या नद्यांची अशी अवस्था आहे की त्याच्यामध्ये पाणी पिण्याची गोष्ट तुम्ही आंघोळ केली म्हणजे मी माझ्याकडे आता काही उत्तरेतले लोक येऊन गेले मध्ये आणि त्यांनी मला सांगितलं की कि कित्येक लाखो लोक तिथे आंघोळ केल्यानंतर आजारी पडलेले आहेत पडणारच आजारी त्या गंगेवरची काय परिस्थिती आहे प्रश्न हा गंगेच्या अप्पाराचा नाहीये प्रश्न हा कुंभमेळ्याच्या अप्पाराचा नाहीये पाण्याच्या स्थितीचा आहे की पाणी कशा प्रकारचं पाणी तिकडे असतं होतं आणि ते अजूनही थांबवलं जात नाही त्या गोष्टी खर तर वेगळ्या ठिकाणी तुम्ही जागा देऊ शकता सहज एक मिनिट भरासाठी म्हणून मी एक मिनिट भरासाठी म्हणून मी तुमच्या समोर गंगेची आत्ताची परिस्थिती काय आहे ती मी तुम्हाला फक्त दाखवतो